पवार साहेबांना भेटायला प्रवेश नाहीये साहेबांना भेटायला आलो माझा प्रवेश वगैरे काही नाहीये साहेबांना भेटायला आलोय मला साहेबांना भेटायचं प्रवेश मला साहेबांनी भेटायला बोलवले मी भेटायला आलो भेट कशा भेटे नेमकं भेटते

पक्षप्रवेश करणार पक्षप्रवेश नाहीये माझा पक्षप्रवेश नाहीये तुमचा नाहीये मी फक्त साहेबांना भेटायला आलोय ताई काल तुम्ही ताईंना देखील भेटतात काय त्या भेटीत चर्चा झाली सुप्रिया ताईंना रात्री भेटतात अशी एक बातमी आहे रात्री अकरा वाजता तुमची मोदी बागेत भेट झाली सुप्रिया ताईंसोबत नाही फोटो आहेत दाखवा मागच्या वेळेस प्रवेश नाहीये साहेब आणि पवार साहेबांना दिलाय पिक्चरचा मागच्या वेळेस विकास कामांच्या संदर्भात त्यांची भेट घेतली होती आता एक महिन्यात असा कुठला विकास प्रकल्प दुसरा नवीन काढलाय की विकास प्रकल्पाचा विषय नाहीये येऊ घातले निवडणूक ताकाला जाऊन भांडला पावणार नाही ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये साहेब मला बोलवलंय मी आलोय बरं लोकसभा जरी नाही मांडली तरी पुढचा काळ हा आगामी सगळं विधानसभा पालिका आहे विधानसभेसाठी जर लोकसभा महिला पक्ष प्रवेशासाठी शाएब मी आलेलो नाही मी साहेबांनी मला बोलून भेटायला पण नेमकं ता आज चार वाजता निलेश लंके यांचा प्रवेश आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी माध्यमांना असं वाटतं की तुम्ही देखील प्रवेश करता माझा प्रवेश नाहीये बर मी इथं साहेबांना भेटायला पुणेकरांचा कौल आता किती दिवस तुम्ही घेणार आहात आणि एक निवडणूक लागू द्या निवडणूक तर लागू द्या बर अजून निवडणूक लागलेली नाहीये निसर्ग मंगल कार्यालयात ज्यावेळेस तुम्ही भेटला होता ना त्यावेळेस तुमच्या मतदारसंघातल्या एका मैदानाचा विषय होता आज कुठला विषय मैदान तात्या मारणार का मुलाचं मैदान मारायचं म्हणून लागलं तुम्हाला महाविकास आघाडीकडनं उमेदवारी दिली गेली पुण्यातून तर तुम्ही घेणार अजून त्या बाबतीमध्ये कुठल्याही चर्चा नाहीयेत मला फक्त आज मी प्राथमिक साहेबांना भेटण्यासाठी

साहेबांना अजून मी काहीच सांगू शकत नाही मला फक्त भेटण्यासाठी बोलवलंय माझ्याकडे जे काही विषय आहे तो मी साहेबांना दाखवण्यासाठी आलोय तो विषय दाखवल्यानंतर मी जाताना बोलेल काय बोलत साहेबांना काय नाही मी त्यांचं राहतो मी त्यांच्या त्यांच मी त्या शिरूर लोकसभेत आणि आमची मैत्री आजची नाही आहे गेल्या पाच वर्ष सात वर्षापासून आमची मैत्री आहे त्यामुळे मी साहेबांना भेटायला